मित्रांनो, इथं पाहू शकता, इथे डॉल्फिन पाहण्यासाठी इथे बोट गेलेली आहे आणि आता ही परत आलेली आहे. दिसत आहे आपल्याला, डॉल्फिन शोसाठी ही बोट जाते. इथे पाहू शकता इथे. नमस्कार मित्रांनो, सध्या सुट्टी असल्यामुळे लाडघर बीचला पर्यटकांची गर्दी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मोठ्या संख्येने इथे पर्यटक इथे लाडघर बीचला आलेले दिसत आहेत. मित्रांनो, दापोली तालुक्यातील लाडघर गाव आहे आणि या लाडघर गावात इथे हॉटेल आहे, खूप छान प्रकारे हॉटेल आहे तिथे आणि त्या हॉटेलमध्ये खूप सुंदर प्रकारे इथे सर्व्हिस दिली जाते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे कोकणी पद्धतीचे जेवण इथे पर्यटकांना मिळत आहे. त्यामुळे लाडघरला इथे पर्यटक मोठ्या संख्येने येत आहेत. आणि मित्रांनो, लाडघर बीचला खास आकर्षण म्हणजे लाडघर बीचवर असलेले हे वॉटर स्पोर्ट आहेत. मित्रांनो, सी रायडर्स वॉटर स्पोर्ट आहे, विघ्नहर्ता वॉटर स्पोर्ट आहे, तसेच औदुंबर वॉटर स्पोर्ट आहे. या वॉटर स्पोर्टच्या माध्यमातून इथे पर्यटक आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे इथे लाडघर बीचला इथे पर्यटकांची गर्दी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, नक्की लाडघर बीचला तुम्ही या. हे लाडघर गाव एक सुंदर असं लाडघर गाव आहे आणि इथे कोकणी पद्धतीचे जेवण उत्तम प्रकारे मिळत आहे. त्यामुळे आणि वॉटर स्पोर्ट्सचाही इथे चांगल्या प्रकारे लाभ घेता येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्की लाडघरला या आणि या सुखसोयीचा आनंद नक्की घ्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहेत पुण्यातील संजीवनी मॅडम आहेत आणि ह्या डॉल्फिन शोसाठी ते लाडघरला आले होत्या आणि डॉल्फिन शोसाठी गेल्या होत्या. तर मॅडम, तुम्हाला या लाडघर बीचचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
अनुभव खरंच खूप छान होता. डॉल्फिन राईड आम्ही केली रोशन कर्देकर आणि त्यांच्या टीमसोबत. तर आत्ता आम्ही 9 ते 10च्या टाईममध्ये केलेली सफारी. तर व्ह्यूज, एक 5-6 डॉल्फिन्स भेटले, प्लस ते उड्या मारत होते, त्याच्यामुळं खूप छान एक्सपिरियन्स होता आणि पूर्ण फॅमिलीसोबत आहे आम्ही आणि टीमने खरंच छान सपोर्ट केला.
तर मॅडम, तुम्हाला इथल्या हॉटेलचा म्हणजे जेवणाची क्वालिटी कशी वाटली म्हणजे तुम्हाला?
सी लुकमध्ये आम्ही स्टे केला होता, तर तिथे जेवणाची क्वालिटी मासे म्हणाल तर खरंच खूप छान होते. चिकनचे, नॉनव्हेजचे ऑप्शन बाकी तुम्ही स्किप करा, बट मासे तरी खरंच खूप छान होते.
तर तुम्हाला लाडघर बीच तुम्हाला आवडलं आहे म्हणजे?
हो, खरंच खूप आवडलं आहे. फोटोज वगैरे काढले, कपल शूट पण खूप छान झालेलं आहे. सो सीनरी पण छान आहे.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, लाडघर बीचला इथे पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. तर तुम्ही नक्की लाडघर बीचला मोठ्या संख्येने इथे भेट द्या. धन्यवाद. Thank you madam. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत शिवांजली साठे आहेत आणि सुप्रिया साठे आहेत. त्यांचा देखील आपण अनुभव इथे घेणार आहोत. मॅडम, तुम्हाला कसं वाटलं तुम्हाला हे?
आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही डॉल्फिन राईड केली आत्ता. आम्हाला तीन, एक सोडून तीन तीन डॉल्फिन जम्पिंग करताना आम्हाला खूप छान वाटलं.
आपल्यासोबत संजीवनी आहे. संजीवनी, तुला कसं वाटलं इथलं?
म्हणजे मला मला चांगला एक्सपिरियन्स आला आणि डॉल्फिन्स पाहून तर माझं मन खूप खुश झालं. जर तुम्हाला इकडे यायचं तर नक्की लाडघरला या.
ओके मित्रांनो, पाहू शकता तिथे पर्यटक खूप हौशी आहेत इथे आणि खूप त्यांना इथे आवडलेलं आहे लाडघर बीच. तर तुम्ही देखील इथे लाडघर बीचला या. धन्यवाद. मित्रांनो, लाडघर बीचवर ही संध्याकाळची निसर्गरम्य ही संध्याकाळ तुम्हाला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, शांत निसर्गरम्य परिसर आहे इथे, पाहू शकता तुम्ही. हे लाडघरमधील खडप आहे. समोर दत्त मंदिर आहे.
मित्रांनो, असे छान असे हे लाडघर आहे आणि खरोखर इथली संध्याकाळ पाहण्यासारखी असते. मित्रांनो, खूप सुंदर असे परिसर आहे. नक्की भेट देऊन इथली संध्याकाळ तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, हे लाडघरमधील श्री दत्तगुरु महाराजांचे मंदिर आहे. जागृत असं हे देवस्थान आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं असं हे सुंदर असं मंदिर आहे. इथे वातावरण प्रसन्न आहे, शांत वातावरण आहे. तर मित्रांनो, नक्की या आणि
मित्रांनो, आज तुम्ही लाडघर गावात या आणि तुम्हाला इथं लय लय म्हणजे लय डिश खायला भेटतील. आज तसे ते असा मासा आणि हे हिरव्यांचं कालवण असं खायला भेट.